हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघतोय विज्ञानामधील चौथं प्रकरण, धाराविद्युत व चुंबकत्व, म्हणजेच electricity आणि मॅग्नेटिझम. मित्रांनो, दरवर्षी एक एक गुणांसाठी प्रश्न विचारला जातो, मात्र तेवीस चोवीसला दोन गुणांसाठी प्रश्न विचारलेत. चला आपण एक गुणांचा सराव या प्रकरणाच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य वापरून करूयात. तुम्हाला प्रत्येक धडा व्यवस्थित समजत आहेच. तुम्ही सगळेजण व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ अवश्य शेअर करत आहात, त्याचं मला आनंद वाटतोय. आता बघा, धाराविद्युत आणि चुंबकत्व यामध्ये आपण सुरुवात करत असताना अणूच्या संदर्भात सुरुवात करतोय. पुढे आपल्याला हे प्रकरण बघायचंच आहे, पण तत्पूर्वी अणू आणि त्याच्याशी संबंधित काही संकल्पना. अणूमध्ये इलेक्ट्रॉन म्हणजे ऋणप्रभारित कण, प्रोटॉन धनप्रभारित कण असतात. त्यामुळे एकंदरीत वस्तू म्हणजेच अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असते. ओके, आता बघा, आपल्या सभोवतालच्या वस्तूमध्ये विद्युत प्रभार भरपूर प्रमाणात भरून राहिलेला असतो. आपल्या सभोवतालच्या, आपण आता विद्युत प्रवाह म्हटलं की आपण फक्त लाईट, electricity वगैरे इथपर्यंतच विचार करतो. पुढे आपल्याला काही उदाहरणं बघता येतील. चल ऋणप्रभारित कणांना इलेक्ट्रॉन म्हणतात. इलेक्ट्रॉन, चल ऋणप्रभारित कण, लगेच आपल्या इथे प्रश्न तयार होतोय. मित्रांनो, सोबत तुम्ही पेन घेऊन अंडरलाईन करायला सुरुवात केलीच असेल आणि प्रश्न देखील सायमल्टेनियस तयार करत आहात. एखाद्या सुवाहकामधील इलेक्ट्रॉन्सला जर गती देऊन वाहते केले तर आपल्याला धारा विद्युत मिळते. अजून थोडं आपण डीपमध्ये जाऊयात. धारा विद्युत, जेव्हा ढगातून जमिनीवर वीज पडते तेव्हा मोठा विद्युत प्रवाह वाहतोय. समजा आपण असं इमॅजिन केलं की हे सगळे ढग आहेत आणि यातून आपण ज्याला वीज म्हणतोय ती वीज जमिनीवर येते. ओके, जमिनीवर येताना ती higher potential to lower potential असं तिचा विद्युत प्रवाह आहे. त्याचप्रमाणे कोणतीही संवेदना आपल्या मेंदूकडे जाणाऱ्या सूक्ष्म विद्युत प्रवाहाने होते. म्हणजे सपोज की चिमटा घेतला तर लगेच आपल्या मेंदूपर्यंत ते जाते आणि ते देखील आपण विद्युत प्रवाह आपल्यामध्ये असतात, ज्याला इम्पल्सेस आपण म्हणतोय. ओके, आता हे जे विद्युत स्थितिक विभव आहे ज्याला आपण इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल म्हणतो ते काय आहे बघूयात. आता बघा, धनप्रभाराची प्रवृत्ती अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहण्याची असते. जसं मी मगाशी म्हटलं की हायरपासून लोअर, आणि इथे काय म्हटलंय, अधिक विद्युत पातळीची बिंदू ते कुठपर्यंत, कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत, अधिक ते कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत.
विद्युत प्रभाराच्या वाहनाची दिशा ठरवणाऱ्या या विद्युत पातळीस विद्युत स्थितिक विभव म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल म्हणतात. विद्युत स्थितिक विभव. चला अजून ही जी कन्सेप्ट आहे ती थोडी डीपमध्ये बघूयात. आता धबधब्याची उंची आहे, हे कशासाठी सांगितलं तर पाणी आहे ते धबधब्याच्या उंचीवरून खाली येतं. उष्ण व थंड वस्तूंच्या तापमानातील फरक, कोण कोणाला उष्ण देते? उष्णता, उष्ण वस्तू ही थंड वस्तूला तापमान देत असते. आता दोन बिंदूंच्या विभवांमधील फरक म्हणजेच विभव अंतर, याला पोटेन्शियल डिफरन्स म्हणतात. ओके, विभव अंतर दोन बिंदू म्हणजे एक हायर टू लोअर. ओके, आपण ही काही उदाहरणं बघितली, higher to lower, higher to lower अशी आपण काही उदाहरणं बघितली. चला आता इथे आपल्याला ती विभवांतराची कन्सेप्ट आहेच, पण त्याच्यासोबत आपल्याला इथे एक विद्युत परिपथ बघायचं आहे. इलेक्ट्रॉन्स प्रवाहित होतात ते विद्युत घटाच्या ऋण टोकाकडून धन टोकाकडे वाहतात, ऋणकडून धनकडे वाहतात. कोण? इलेक्ट्रॉन्स. आणि विद्युत प्रवाह जे आहे ते उलट दिशेने वाहतोय, म्हणजे तो काय वाहणार? धन ते ऋण. आता इथे बघा, धनपासून ऋणपर्यंत काय वाहतो, तर हे झाली विद्युत प्रवाह, हा धनपासून ऋणकडे जातो. या उलट इलेक्ट्रॉन्स प्रवाहित होतात आणि ते विद्युत घटाच्या ऋण टोकाकडून धनकडे अशा पद्धतीने वाहतात. त्याचबरोबर लगेच electricity जे आहे ते धनकडून ऋणकडे जाते. हे ॲरो आहेत बघा. हम्म आता आपण एक विद्युत परिपथाचा एक सर्किट बघूयात. हम्म आता इथे एक कळ आहे, म्हणजे याला स्विच म्हणतोय आपण. ही एक छोटी बॅटरी आहे आणि इथे बल्ब ऐवजी आपण बजर वापरलेला आहे. ऑब्विसली तुम्हाला माहिती आहे रेड म्हणजेच काय आहे, पॉझिटिव्ह, आणि ब्लॅक म्हणजेच निगेटिव्ह आहे. आता याच्यामधून ज्यावेळेस आपण बटन ऑन करतोय, बघा बजर होतोय इथे, स्विच ऑन करतोय, त्यावेळेस काय होतंय की जे इलेक्ट्रॉन्स आहेत हे ऋणकडून कोणाकडे जाणार, धनकडे. त्याचबरोबर विद्युत प्रवाह हा धनकडून ऋणकडे येतोय. ओके, कन्सेप्ट समजली? अगदी सिंपल आहे, तुमच्या लक्षात राहिलं असेल. इथे प्रश्न पण लगेच तयार होतील की विद्युत प्रवाह म्हणजे याच्यात कन्फ्युजनचे प्रश्न आहेत. विद्युत प्रवाह वेगळा आणि इलेक्ट्रॉन्स वेगळे. हं? आता इलेक्ट्रॉन्सबद्दल अजून थोडंसं मी तुम्हाला सांगतोय.
समजा ही वायर आहे आणि या वायरमध्ये ऑलरेडी इलेक्ट्रॉन्स आहेत, ऑलरेडी याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत. ज्यावेळेस आपण आता इथे आपण सेल यूज केला, ओके, सेल यूज केल्यानंतर काय होणार, लगेच याच्यातून विद्युत प्रवाह वाहायला सुरुवात होईल. पण विद्युत प्रवाह वाहण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं काय ठेव लक्षात ठेवायचं की याचं ऋण टर्मिनल कुठलं आहे, निगेटिव्ह, आणि ऋणकडून ते धनकडे इलेक्ट्रॉन्स जातात, याच्या आतील तारेतील इलेक्ट्रॉन्स जातात आणि मग त्याच वेळेस त्याच्या अपोजिट पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह काय होणार, विद्युत प्रवाह वाहेल. विभवांतर म्हणजे पोटेन्शियल डिफरन्सचे एस आय एकक व्होल्ट आहे, व्होल्ट लक्षात ठेवा, एस आय एकक व्होल्ट आहे. तुम्हाला फिजिक्समध्ये भरपूर प्रकारचे एकके बघायचे आहेत. आता विद्युत प्रवाह हा विद्युत प्रभारित कणांच्या वहनांमुळे निर्माण होतो. आता हे विद्युत प्रभारित कण म्हणजेच याला आपण चार्ज म्हणतोय क्यू, ओके, आणि तो कुलोम कुलोमने असतो. एखाद्या तारेतून एक सेकंद एवढ्या वेळात वाहणाऱ्या विद्युत प्रवाहाला एक विद्युत प्रवाह म्हणता येईल. किती सेकंद? तारेतून एक सेकंद. हं? विद्युत प्रभाराचे एस आय एकक म्हणजे electricity चं जे चार्ज आहे, हं? कुलोम प्रति सेकंड, कुलोम प्रति सेकंड, आणि ते ॲम्पियर आहे. म्हणजे आता इथे काय झालं, विद्युत प्रवाहाचे एस आय एकक ॲम्पियर झालं, ए, ओके, विद्युत प्रवाह. आणि विद्युत प्रभारित कण म्हणजे चार्ज याचं एस आय एकक झालं कुलोम सी, म्हणजे इलेक्ट्रॉन्स जे आहेत जे वाहतात ते सी आणि विद्युत प्रवाह आहे त्याचं एकक ए आहे. पण वन ॲम्पियर म्हणजेच काय, तर one coulomb per one second, एका सेकंदाला एक कुलोम एवढा चार्ज प्रवाहित होतो तेव्हा वन ॲम्पियर विद्युतधारा वाहिली जाते. विद्युत प्रवाह ही अदिश राशी आहे. ओके, विद्युत प्रवाह ही अदिश राशी आहे. आता आपण विद्युत घटबद्दल माहिती बघतोय. आता विद्युत घट आपण इथेही बघितला या सर्किटमध्ये, सर्किट इलेक्ट्रिक सर्किट ज्याला परिपथ म्हणतोय, हा झाला तुमचा विद्युत घट. आणि या विद्युत घटाचे प्रकार आपल्याला या प्रकरणात बघायचे आहेत. बघा, विद्युत घट एखाद्या परिपथामध्ये सतत विद्युत प्रवाहाचा प्रवाह निर्माण करण्यासाठी एका स्रोताची गरज असते. घरामध्ये काय असते, मोठी electricity असते आणि जी बाहेरून घेते, पण इथे छोट्या फॉर्ममध्ये विद्युत घट वापरले जातात आणि याला विद्युत म्हण घट म्हणतात. परिपथामध्ये सतत विद्युत प्रभार प्रवाह निर्माण करणे. विद्युत घटांचे मुख्य कार्य त्यांच्या दोन टोकांमधील विभवांतर कायम राखणे, म्हणजे positive to negative, higher potential to lower potential.
चला बघूयात कोरडा विद्युत घट म्हणजेच ड्राय सेल. आता ड्राय सेल कशाला म्हणतात तर बघा, आता आपण ॲप्लिकेशन म्हणजे कुठे उपयोग होतो तो बघूयात. रेडिओ संचामध्ये वापरला जातो, छोटा रेडिओ असतो तो, भिंतीवरील घड्याळ, विजेरी म्हणजे बॅटरीमध्ये हे कोरडे विद्युत घट असतात आणि ते तीन चार आकारात उपलब्ध असतात. आडवा असतो, उभा असतो, गोलमध्ये असतो. तर आपण त्याची रचना इकडे बघतोय चार पॉईंट दोन आकृतीमध्ये. कोरडा विद्युत घट हा तुमच्या परिचयाचा आहे का रे? चला, हा दिसतोय मोठा, पण आपण त्याला छोट्या फॉर्ममध्ये बघूयात. आलं लक्षात? घड्याळामध्ये अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे वगैरे असतात, तर याला आपण छोट्या फॉर्मॅटमध्ये बघूयात. एकदा पहिल्यांदा आपण आकृती समजून घेऊयात. बाकी मग हे सगळं वाचण्यापेक्षा आकृतीकडे आपण जास्त लक्ष दिलं तर ते जास्त बेटर राहील. आणि त्याचसोबत हा घट देखील आपण बघतोय. हा झाला धन अग्र. बघा, हा धन अग्र झाला. ऋण अग्र म्हणजे हे सगळं जे जस्ताचं आवरण आहे पांढरं पूर्ण इकडे जस्त आहे, फक्त इथं आता कव्हरिंग केलेली आहे म्हणून तो झाला ऋण अग्र. आता हा धन जो अग्र आहे तो कसला आहे? कार्बन इलेक्ट्रॉडचा. वर दिसणारं वेगळं आहे आणि आतमध्ये त्याच्या ब्लॅक कार्बन इलेक्ट्रॉड राहणार आहे. बरं, आता पुन्हा एकदा त्याच्या आतमध्ये म्हणजे मगाशी आपण जस्ताचं आच्छादन बघितलं, ओके, इकडे संरक्षण कवच आहे त्याच्या आतमध्ये, पण बघा इथे मॅग्नीज डायऑक्साईड आहे आणि इथे विद्युत अपघटनी म्हटलेले आहे. मग हा धन अग्र नंतर लगेच येतं मॅग्नीज डायऑक्साईड आणि त्याच्यानंतर काय येतं? विद्युत अपघटनी. मग आता मॅग्नीज डायऑक्साईड आणि कोण आहे याच्यामध्ये नेमकं विद्युत अपघटनी म्हणून कोण आहे तर ते आपण बघूयात. मी इथे आधीच लिहितोय की झिंक क्लोराईड आणि सो अमोनियम क्लोराईड हे दोन विद्युत अपघटनी आहेत, झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड. ओके, चला आपण आता त्याचं वाचन करून घेऊयात. कोरडा विद्युत घट, इथे प्रश्न काय विचारलं जातं? तर विद्युत अपघटनी रिलेटेड मी तुम्हाला इथे लिहून दिलं की झिंक क्लोराईड आहे आणि अमोनियम क्लोराईड. वाचल्यानंतर पुन्हा एकदा मी या विद्युत घटाकडे येतोय. बघा, बाहेरचे आवरण काढा, याचं म्हणजे हे कवर काढून टाका. कवर काढल्यावर तुम्हाला एक पांढरं धातूचे आवरण दिसेल, ते जस्त झिंक धातूचे आवरण. म्हणजे जसं मी म्हटलं की हे खाली दिसतंय निगेटिव्ह, तसंच सगळीकडे तुम्हाला झिंकचं आवरण दिसेल आणि याला आपण ऋणटोक बोलणार आहोत.
जस्ताच्या आवरणाच्या आत आणखी एक आवरण आहे. या दोन्ही आवरणामध्ये विद्युत अपघटन भरलेली असते इकडे. पण विद्युत अपघटन म्हणजेच काय, तर झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड, आणि हा ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. ओके, ओल्या मिश्रणाचा लगदा आहे. घटाच्या मध्यभागी ग्रॅफाईट कांडी असते, म्हणजे कार्बनची कांडी असते. हे घटाचे धनटोक असते आणि कांडीच्या बाहेरील भागात मॅग्नीज डायऑक्साईड. हे बघा, ही मॅग्नीज डायऑक्साईडची रेंज आली आणि ही आली रेंज विद्युत अपघटनाची. ओके, ही विद्युत अपघटनाची रेंज आली आणि याच्या बाहेर आलं हे कव्हर आलं. काय पुन्हा एकदा बघा, कार्बन, त्यानंतर मॅग्नीज डायऑक्साईड आणि विद्युत अपघटनी. विद्युत अपघटनी झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड जो ओला लगदा आहे आणि त्याची पेस्ट आहे ती. आणि यात काय होतं आहे की सर्व रासायनिक पदार्थ जे आहेत यांची इथे हळुवारपणे अभिक्रिया होत असते. काय होते? हळुवारपणे अभिक्रिया. आता विद्युत घटात ओलसर लगदा वापरण्याचा उद्देश काय, तर रासायनिक अभिक्रिया मंदपणे चालते, म्हणजे सेल आपण बरेच दिवस टिकून ठेवतोय, मोठा विद्युत प्रवाह यातून मिळवता येत नाही. आणि कोरडे विद्युत घट वापरायला सोयीचे असतात. मगाशीच म्हटल्याप्रमाणे उभे, आडवे, तिरपे कसेही ते ठेवता येतात आणि चल साधनांमध्ये वापरले जाते. पुन्हा एकदा मी जरा रिव्हर्स जातोय की त्याचा उपयोग कुठे होतोय. रेडिओ संच असेल, भिंतीवरील घड्याळ असेल, विजेरीमध्ये म्हणजे बॅटरी वगैरे असेल, तर या हे बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल आणि याला आपण बोलतो सेल. ओके, चला आपण बघतोय आता लेड अम्ल विद्युत घट म्हणजे लेड ॲसिड सेल. आता बघा, या प्रकारचे घट विद्युत विमोचन म्हणजे इलेक्ट्रिकल डिस्चार्ज होतात आणि ते झाल्यानंतर पुन्हा विद्युत प्रभारित म्हणजे ज्याला आपण चार्जिंग म्हणतोय, चार्जिंग करता येते. लेड अम्ल विद्युत घटात शिशाचे एक विद्युत अग्र इलेक्ट्रोड व लेड डायऑक्साईडचे दुसरे विद्युत अग्र असते. शिशाचे, लेडचे आणि लेड डायऑक्साईडचे विद्युत अग्र असते आणि ते कशात बुडवलेलं आहे? कशात बुडवलेलं आहे? विरल सल्फ्युरिक आम्लात बुडवलेलं आहे. Okay, P B O two म्हणजे लेड डायऑक्साईड या विद्युत अग्रावर धनप्रभार असतो. हा बघा इथे धनप्रभार आहे, तर इकडे पी बी शिसा आहे तिथे ऋणाग्र आहे आणि याच्यामध्ये सुमारे दोन व्होल्ट इतकं विभवांतर तयार करता येतं. आता एक्झॅक्टली हे वापरतात कुठे, तर बघा मोठा विद्युत प्रवाह पुरवण्याची क्षमता असते आणि यामुळे मोटारी, ट्रक, मोटरसायकली आणि अखंड विद्युत शक्ती पुरवठा यंत्र म्हणजे कॉम्प्युटरचे यू पी एस वगैरे असतात, यामध्ये लेड अम्ल विद्युत घट वापरले जाते. लेड अम्ल विद्युत घट वापरले जाते.
मोटरसायकलची बॅटरी, हे लक्षात ठेवा लेड आम्ल विद्युत घटासाठी. आणि आपण ते थोडं इकडे पिक्चर देखील त्याचं बघतोय. बघा, यासारखी बॅटरी तुम्ही गाडीला वगैरे बघितलेली असेलच. ओके, आता बघा पुढचं पार्ट बघतोय आपण, निकेल कॅडमियम सेल. सध्या वेगवेगळे स साधने उपकरणे आहेत आणि निकेल कॅडमियम विद्युत घट हे एक पॉईंट दोन व्होल्ट विभवांतर देतात आणि पुन्हा प्रभारित करतात. म्हणजे बघा यासारखे हे काय असतात, चार्जेबल असतात. काय असतात, पुन्हा आपण त्यांना चार्ज करू शकतो. इथे बघा एक कन्फ्युजनवाला प्रश्न, लेड आम्ल विद्युत घटात किती राहतं, दोन व्होल्ट राहतं विभवांतर. त्यानंतर निकेल कॅडमियममध्ये एक पॉईंट दोन व्होल्ट राहतं. तर हे आपण जरा क्लिअर करूयात. आणि ड्राय सेल आहे तर याच्यामध्ये most of one point five volt राहतं, हे देखील लक्षात ठेवा. ओके, आपण पुढे जातोय अजून. विद्युत परिपथ, मगाशीच मी तुम्हाला विद्युत परिपथ दाखवला. विद्युत घट, प्लग कळ आणि बल्ब. तर बल्बऐवजी आपण काय वापरलंय, बझर वापरलाय. विद्युत घट आणि हे कळ, कळ ओके म्हणजे बटन आहे ते. आता बघा विद्युत घट कोणत्या खुणेने दर्शवलेला आहे, तर या पद्धतीने दाखवलेला आहे. यात जी मोठी लाईन आहे ती पॉझिटिव्ह दाखवते, प्लस बॅटरीची, आणि छोटी आहे ती निगेटिव्ह. आपण पुन्हा काढून बघूयात, एक मोठी लाईन आणि एक छोटी लाईन, आणि मोठी जी आहे ती पॉझिटिव्ह आणि छोटी आहे ती निगेटिव्ह. ओके, आता बघा लिथियम आयन विद्युत घट, हे आता लिथियम आयन विद्युत घट हा स्मार्टफोन, लॅपटॉप यांच्यामध्ये वापरला जातो आणि निकेल कॅडमियम घटापेक्षा अधिक विद्युत ऊर्जा साठवली जाते. लगेच दोन प्रश्न तयार होत आहेत. लिथियम आयन विद्युत घट कुठे वापरतात आणि कोणापेक्षा विद्युत ऊर्जा जास्त साठवली जाते. चला पुढे आपण बघतोय. एकसर जोडणीत एका घटाचे धनटोक दुसऱ्याच्या ऋणटोकाला व दुसऱ्याचे धनटोक तिसऱ्याच्या ऋणटोकाला जोडतात. त्यामुळे जर प्रत्येक घटाचे विभवांतर एक व्होल्ट असेल तर तीन घटांचे एकूण विभवांतर किती होईल, तीन व्होल्ट होईल. म्हणजे कसं जोडलं जातं बघा याप्रमाणे. आता इथे फक्त दोनच आहेत. इथे बघा एकाचं पॉझिटिव्ह हे कशाला जोडलं जातं, दुसऱ्याच्या निगेटिव्हला जोडलं जातं. एकाचं पॉझिटिव्ह दुसऱ्याच्या निगेटिव्हला. अशा प्रकारे पुढे continue positive negative positive negative जोडलं जातं.
आणि इथे काय म्हटलंय की जर एक व्होल्ट एका घटाचं विभवांतर असेल तर तीनचे किती होणार? तीन होणार. मी आता तुम्हाला एक प्रश्न देतोय की आता इथे दोनच जॉईन केलेले आहेत आणि एकाचा आहे एक पॉईंट पाच व्होल्ट, तर मग एकूण दोघांमध्ये किती झालेलं आहे? तर एक पॉईंट पाच आणि एक पॉईंट पाच किती होणार? तीन व्होल्ट या ठिकाणी तयार होणार. बरं, आता इथे जर चार असतील, अजून आपण याला जॉईन केलं, ओके, तर असे चार असतील तर मग काय होणार? इथे सिरीजमध्ये लावले चार व्होल्ट, चार लावले तर, तर मग याचे होणार सहा व्होल्ट. ओके, तर असे काही प्रश्नांसाठी तयार राहा. इथे बघा त्यांची ॲडिशन करायची आहे, म्हणजे एकसर जोडणीने जोडलेले आहे. बाजारात मिळणाऱ्या मोटारीची बॅटरी तुम्ही पाहिली असेल, तिला घट न म्हणता बॅटरी म्हणतात. हं? आता आपण धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम बघूयात. पुन्हा एकदा आपण बघतो, इथे बॅटरी जॉईन केले, प्लस मायनस प्लस मायनस, इथे प्लग की आहे म्हणजे बटन आहे आणि इथे सूची चुंबक आहे. ओके, जे डिफ्लेक्शन होतं, डायरेक्शन दाखवतं. सिंपल आहे एकदम. याच्यामध्ये इथे बघा, इथे आपल्याला सूची चुंबक दिलेला आहे आणि ज्यावेळेस या परिपथातून विद्युत प्रवाह वाहू लागेल, ओके, धन बाजूने विद्युत प्रवाह व्हायला जाईल, त्यावेळेस आपल्याला या सूची चुंबकामध्ये डिफ्लेक्शन म्हणजे विचलन होताना दिसेल. आता या विचलन होण्याचं कारण काय? तर ज्यावेळेस विद्युतधारा विद्युत परिपथातून वाहिली जाते त्यावेळेस त्याच्या बाजूला इलेक्ट्रोमॅग्नेटिझम म्हणजेच चुंबकीय क्षेत्र तयार होतं. ओके, याच्या बाजूला काय तयार होणार? चुंबकीय क्षेत्र तयार होणार आणि या चुंबकीय क्षेत्रामुळे येथे सूची चुंबकाचं विचलन होणार आहे. ओके, तर अतिशय सोपा भाग आहे की magnetic effects of electric current, current flow होताना त्याच्या सभोवताली काय तयार होतंय तर मॅग्नेटिझम तयार होतंय. आता चुंबक सूची म्हणजे काय? एक लहानसा चुंबकच असतो आणि ते दिशा दर्शवण्यासाठी वापरला जातो. चुंबक पट्टी चुंबक सूचीजवळ नेल्यावर चुंबक सूची दिशा बदलते. ओके, म्हणजे पुन्हा इकडे मी येतोय, अशी समजा सूची चुंबक आहे आणि त्याच्या बाजूला आपण जर चुंबक पट्टी नेली तर ते दिशाचं डिफ्लेक्शन होणार. कशामुळे? तर मॅग्नेटिझममुळे. ओके, सेम तसंच तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास चुंबकीय क्षेत्र निर्माण होते आणि हे कोणी शोध लावला? हॅन्स ख्रिस्तियन ओरेस्टेड. ओरेस्टेड लक्षात ठेवा, इलेक्ट्रोमॅग्नेटिझम म्हटलं की ओरेस्टेड आला. हं?
वैज्ञानिकाचं नाव आहे. एखाद्या तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास त्या तारेभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. मगाशी जसं मी सांगितलं तसं तारेतून विद्युत प्रवाह म्हणजे वायरमधून विद्युत प्रवाह गेला की त्या तारेभोवती पण ती ओपन असायला पाहिजे, चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं. आता इथे बघा एक विद्युत चुंबक तयार केलं गेलं आहे. आपल्याकडे पण मित्रांनो तसंच विद्युत चुंबक आहे. हम्म हा विद्युत चुंबक आहे. इथे काय केलंय आपण, एक लोखंडी म्हणजे खिळा आहे, सूक म्हणतोय आपण त्याला, तर हा खिळा आहे, याचे हे दोन टर्मिनल्स काढलेले आहेत आणि एक पॉझिटिव्ह टर्मिनल याला कनेक्ट झाला, एक निगेटिव्ह टर्मिनल कनेक्ट झालेलं आहे. आणि हे काय काम करतंय तर एक विद्युत चुंबक आहे, म्हणजे ही कॉईल झाली आणि कॉपर वायर या ठिकाणी वापरलेलं आहे. याच्यामुळे काय होणार, यामुळे काय होणार की खाली जर काही पिन वगैरे जर असेल तर पिन याला अट्रॅक्ट होणार आहे. म्हणजे या कॉपर कॉईल आणि हा जो खिळा वापरलाय याच्यामध्ये मॅग्नेटिझम म्हणजे चुंबकत्व असणार आहे. बघा छान एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे, पण याच्यातून तुमचं एक कन्सेप्ट क्लिअर झाले. पुढे बघतोय आपण, तारेतून विद्युत प्रवाह वाहताना स्क्रूभोवती, याला स्क्रू म्हटलंय आपण, त्याला खिळा म्हटलंय, तारेच्या कुंतलात म्हणजेच कॉईल, कुंतल म्हणजे कॉईल मध्ये चुंबकत्व निर्माण होते विद्युत प्रवाहामुळे आणि ती कॉपर कॉईल असल्यामुळे. कुंतल व स्क्रू या संहितेत विद्युत चुंबक म्हणतात. ओके, आणि विज्ञान संशोधनात उपयोगी तीव्र चुंबकीय क्षेत्र तयार करण्यासाठी विद्युत चुंबक वापरले जाते. तुम्ही मोठमोठे क्रेन वगैरे बघितलेत बघा, तर हे क्रेन मोठमोठ्या वस्तू उचलण्यासाठी कंपन्यांमध्ये तर इलेक्ट्रोमॅग्नेटिझमचा वापर केला जातो. आता याच संकल्पनेवर आधारित विद्युत घंटा आपण बघतोय. विद्युत घंटा इथे तुम्हाला दिसतंय की बेलचं स्ट्रक्चर आहे, इथे घंटा आहे, हा टोला आहे, हा टोला इथे आदळला जातो. ही आहे लोखंडी पट्टी, हा आहे संपर्क स्क्रू. ओके, इथे ही पट्टी आहे आणि सेम विद्युत चुंबक म्हणजे मगाशी जसं आपण कॉपर कॉईल बघितली तसं इथे कॉपर कॉईल आहे, बॅटरी आहे आणि कळ म्हणजे बटन स्विच आहे. ओके, आपण हे वाचता वाचता इकडे क्लिअर करूयात. वाचन यासाठी आपण करतोय की बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर देखील होत आहेत आणि आपल्याला प्रश्नांची उत्तरं देखील तयार करता येत आहे. तांब्याची तार एका लोखंडी तुकड्यावर गुंडाळलेली असते. तांब्याची तार लोखंडी तुकडा याच्यावर गुंडाळलेली आहे. हे कुंतल म्हणजे कॉईल विद्युत चुंबक म्हणून कार्य करतं. मगाशी कळलं तुम्हाला, ते विद्युत चुंबक म्हणून हे कार्य करणार आहे. ओके, एक लोखंडी पट्टी टोलासहित विद्युत चुंबकाजवळ बसवलेली आहे. हा टोला आहे, लोखंडी पट्टी इथे बसवलेली आहे.
ओके, स्क्रू पट्टीला खेटलेला असताना परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. आता याच्यातून काय झालंय, विद्युत प्रवाह तयार झालेला आहे आणि तो वाहतोय कळ आपण चालू केल्यानंतर. ओके, म्हणजे या पद्धतीने कळ कनेक्शन झाल्यावर आणि मग त्यामुळे काय होतं, विद्युत प्रवाहामुळे कुंतलाचा विद्युत चुंबक हा लोखंडी पट्टीला खेचून घेतो. का तर याच्यामध्ये पण काय तयार होतं, मॅग्नेटिझम तयार होतो. दोन्ही मॅग्नेट्स एकमेकांना काय करतात, अट्रॅक्ट होतात. मग हे जी पट्टी आहे ती इथे आदळते आणि टोला आहे तो इथे घंट्यावर पडतो. ओके, आणि मग घंट्यावर टोला अजून नाद तयार होतो. त्याच वेळेस काय होतंय, संपर्क स्क्रू म्हणजे हा जो संपर्क स्क्रू आहे तो लोखंडी पट्टीशी त्याचा संपर्क तुटतो आणि इथून आलेला जो इलेक्ट्रिक कनेक्शन आहे तो काय होतो, बंद होतो. म्हणजे परिपथातील विद्युत प्रवाह खंडित होतो. पुन्हा काय होतं, तीच कृती तशा पद्धतीने चालू राहते की परिपथातून विद्युत प्रवाह खंडित झाला की थोड्या वेळात पुन्हा चालू होतो. चालू झालं की इथे अट्रॅक्शन होतं, एकमेकांना ते खेचले जातात, खेचलं जाऊन टोल घंटेवर पडतो. ही कृती पुन्हा पुन्हा चालू राहते आणि मग आपल्याला घंटा ऐकायला येते. तर ही विद्युत घंटेची संकल्पना आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ती विद्युत चुंबक तयार होतो. विद्युत चुंबक कसा तयार होतो, कुंतल काय आहे आणि विद्युतधारा आणि चुंबकत्व यांचा कसा संबंध येतो, हे असे प्रश्न या ठिकाणी तयार होतात. तुम्हाला नक्कीच हा धडा समजलेला असेल. आपल्या मित्रांपर्यंत हा लेक्चर शेअर करायला विसरू नका. Thank you.